समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा आहे, असे मत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांनी व्यक्त केलंय. वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळवलेल्या इयत्ता 5वी 8वीतील विद्यार्थी तसेच NMMS परीक्षा शिष्यवृत्ती धारक, शासकीय चित्रकला परीक्षा आणि क्रीडा विभागामध्ये यश मिळवलेल्या शेकडो विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे, उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, युवा नेते मनोज दादा देशमुख, योगेश फडतरे, हनुमंतराव शिंदे, सत्यवान कमाने, राजेंद्र शिंदे, VR Godse, CR Godse, Ganesh Godse, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, राजूभाई मुलानी, विजयराव शिंदे, डॉक्टर संतोष गोडसे, अन्सार पटेल, JN Jadhav, Roshna Godse, Tanaji Waydande, Shobha Waydande, Shailesh Waghmare, विकास अधिकारी RN Ghadge, Anil Godse, Shahaji Godse यांची प्रमुख उपस्थिती होती. गायत्री देवी म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी दैनंदिन अभ्यासाबरोबर खेळाला महत्त्व द्यावे. खेळात आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. पृथ्वीराज गोडसे आमच्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. त्यांच्या या शिक्षण संस्थेचा उज्ज्वल भवितव्यासाठी सहकार्य केले जाईल. उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे म्हणाले, शिष्यवृत्ती आणि क्रीडा परीक्षेत शिवाजी शिक्षण संस्थेचा मोठा नावलौकिक वाढला आहे. यामध्ये समर्पित भावनेने काम करणाऱ्या शिक्षकांचा मोठा वाटा आहे. संस्था वाढीव अध्यक्ष दादासाहेब गोडसे आणि संस्था चालकांचा मोठा त्याग आणि शिस्त कारणीभूत आहे. औंध संस्थेप्रमाणे चांगल्या भौगोलिक सुविधा उपलब्ध होण्यासाठी गायत्री देवींनी अजितदादांच्या माध्यमातून सहकार्य करावे. दादासाहेब गोडसे यांनी भाषणात संस्थेच्या सुरुवातीपासून आजपर्यंतची वाटचाल तसेच शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रवासाचा उलगडा केला. प्राचार्य JH Jadhav यांनी प्रास्ताविक केले. यावेळी सचिव VR Godse, Hanumantrao Shinde यांचीही मनोगते झाली. प्राध्यापक विक्रम घाडगे यांनी सूत्रसंचालन केलं. उपमुख्याध्यापक BB Raut, पर्यवेक्षक MR Godse, SB Kadam यांनी स्वागत केले.
करून छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये पाचवी स्कॉलरशिपला एकूण 58 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक आहे, 58 स्टुडंट्स. त्यापैकी 6 विद्यार्थी हे राज्य गुणवत्ता यादीत आहे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी ज्यांचं उत्पन्न 3.5 लाखाच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांच्यासाठी एक NMMS परीक्षा आहे, जे 17 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक आहेत आणि 39 विद्यार्थी सारथीधारक आहेत. इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी परीक्षा, शासकीय चित्रकला परीक्षा 98 विद्यार्थी ए श्रेणीमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ संचलित एकमेव शाळा आहेत की ज्यांचे शासकीय चित्रकला परीक्षेमध्ये 98 स्टुडंट्स आहेत. इतर कोणतीही शाळा ए श्रेणीमध्ये नाही. त्याचबरोबर इयत्ता 10वीचा निकाल 100% निकाल आहे. त्यामध्ये 90%च्या पुढे 75 विद्यार्थी आहेत आणि आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचा 100% निकाल आहे. आर्ट्समध्ये 6 विद्यार्थी गैरहजर होते. जे विद्यार्थी गैरहजर होते ते विद्यार्थी नापास झाले आणि जे जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते ते सर्व विद्यार्थी चांगल्या गुणाने उत्तीर्ण झाले. छत्रपती शिवाजी शैक्षणिक संकुलामध्ये इयत्ता 5वी ते 12वी पर्यंत एकूण 3000 विद्यार्थी शिकत आहेत. त्यापैकी 1600 विद्यार्थिनी आहेत आणि 1400 विद्यार्थी आहेत. एकूण 40 तुकडे आहेत. या शिक्षण संस्थेमध्ये दर्जेदार.
लहानपणी वडिलांनी एवढंच सांगितलं, आपलं अभ्यास आपल्या जाग्यावर, पण खेळायचं म्हणजे कुठलं तरी एक खेळ पण करायचा. म्हणजे मी ॲथलेटिक्स करत होते. ॲथलेटिक्समध्ये मी नॅशनल चॅम्पियन होते. त्याच्यामध्ये 100 meters, 200 meters, 400 meters, high jump, long jump हे सगळं असते. ते करताना एक आपल्यामध्ये आत्मबळ, एक विश्वास, एक सेल्फ कॉन्फिडन्स, एक सेल्फ डेव्हलपमेंट आणि हे सगळे स्पोर्टिंग स्पिरिट तयार होते. तेच घेऊन मी आज मोठी झाली आहे आणि तुमच्या पुढे उभी आहे. कारण मी शाळेत असताना मी लय मस्तीखोर होती, अजिबात कोणाचं ऐकत नव्हती ना, आता पण नाही ऐकते कोणाचं. It's a wrong decision which I said, but खरंच असंच होतं. आणि SSC झाली, सगळं पास झाले, कॉलेजला सायकोलॉजी केलं आणि माझं लग्न झालं. आणि मी लग्न होऊन मला मराठी येत नव्हतं आणि इकडे येऊन नंतर मला मराठी शिकायला लागलं. तर I was very proud that I learned Marathi, which I had given up in school. As a 10th standard I taken French, कारण मला मराठी येत नव्हतं त्याच्यामुळे. पण आता तुम्ही एवढी स्कॉलरशिप्स तुम्हाला भेटली आहे, तुमच्याकडे एवढं रोख रक्कम बँकेत आहे, त्याचा चांगला उपयोग करा. आणि congratulations to each one of you. And Prithviraj, you are my product.
And he'll always be my product henceforth. Thank you.
संस्थेत चांगल्या वाईट घडामोडीसाठी तोंड देतोय. महाराज साहेब, आम्ही ज्या कॉलेजमध्ये आपल्या शिकलो औंधसारख्या, तिथं जो तुम्ही केलेला बदल आहे तो खरंच खूप मनाला भावणार आहे. आणि या ठिकाणी महाराज साहेब ही संस्था उभी करत असताना दादासाहेब अण्णांनी एकही रुपया निधी कोणत्याही संस्थेचा आतापर्यंत वापरलेला नाही किंवा महाराष्ट्र शासनानं निधी दिलेला नाही. जे काय असेल महाराज साहेब, छत्रपती शिवाजी पॉलिटेक्निकची स्थापना अण्णांनी केली त्यावेळी स्वतःचं घर प्रपंच गहाण ठेवला कराड अर्बन बँकेला आणि ती इमारत उभी करून ते संकुल उभं केलं. आज त्या ठिकाणी 300 विद्यार्थी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहेत, त्यातून आम्ही कर्जमुक्त झालो. पण महाराज साहेब, आपणास एवढी एकच विनंती आहे, आपण ज्या पद्धतीनं औंधमध्ये डेव्हलपमेंट केली, थोडंसं माझ्याकडे लक्ष असू द्या, दादांना सांगून आपण या वडूजचं पण थोडंसं भलं करावी अशी या निमित्तानं आपणास विनंती करतो. <laughs> नाही, महाराजांनी सांगितलेला आहे, निरोप पोहोच करते. महाराज साहेब, आपण जर या भागासाठी केलं तरच या भागातली मुलं, मग ते औंध असेल, खटाव असेल, वडूज असेल, मायणी असेल, हा आपलाच भाग. आपण जर विद्यार्थ्यांसाठी चांगलं केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळेल, आपल्यातलेच अधिकारी होतील, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रात जाईल, लोकांची घरं उभी राहतील. याच्यासारखा आनंद या कामातून दुसरा कोणता नाही असं मला वाटतं. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला, या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आपण माझ्यासाठी वेळ दिला त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, सचिन गुरव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.